खोपोली शहरातील शाहू महाराज नाट्यगृह दुरुस्तीचे काम सुरू. नाट्यप्रेमींना लवकरच पाहायला मिळणार कलावंतांची भूमिका. खोपोली नगरपालिकेच्या माध्यमातून दोन हजार सोळा मध्ये शाहू महाराज नाट्यगृह तयार करण्यात आले होते. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत नाट्यगृहांचे मोठ्या जल्लोषात उद्घाटन करण्यात आले होते. खोपोलीत अतिशय सुंदर अशी बांधण्यात आलेली वास्तू, परंतु चांगला प्रतिसाद मिळाला नसल्याने यावर कायम कायमच दुर्लक्ष झाले. त्यामुळे अतिशय सुंदर बांधण्यात आलेल्या नाट्यगृहाची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाल्याने नाट्यप्रेमी व सर्वसामान्य नागरिकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली होती. नाट्यगृहातील मोडकळीस आलेले रूम, कोसळलेले छत, बंद पडलेले पंखे, बिकट अवस्थेत असलेले एसी, मोडतोड झालेले फर्निचर, सर्व परिसरात अस्वच्छता तसेच खराब झालेल्या खुर्च्या अशा एक ना अनेक तर सर्वच समस्या आहेत. कलाकारांच्या व नागरिकांच्या भावना लक्षात घेता नाट्यगृह पुन्हा सुरू करण्यासाठी कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी काही दिवसापूर्वी निधी देण्याचे कबूल केले होते. त्यामुळे खोपोली नगरपालिकेने एक पाऊल पुढे उचलत नाट्यगृहाची डागडुजी करण्याचे सध्या काम सुरू असल्याचे पाहण्यास मिळत आहे. सदरील नाट्यगृहाची पूर्ण पाहणी केली असता दुरुस्ती व आवश्यक उपाययोजना केल्या जाईल व नाट्यगृह काही दिवसातच कलाकारांच्या आणि नागरिकांच्या सेवेसाठी उत्तम प्रकारे तयार राहील असे सध्या तरी चित्र दिसून येत आहे.